नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या. आषाढ महिन्यामध्ये अशा तिखट पुऱ्या, धपाटे, गुळाच्या कापण्या असे पदार्थ बनवले जातात. गुळाच्या कापण्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. अशा टम्म फुगलेल्या खुसखुशीत तिखट पुऱ्या बनवण्यासाठी मी काही टिप्स अँड ट्रिक्स शेअर केलेले आहेत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 8-10 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. लसणाचं प्रमाण हे आपल्याला जास्तच घ्यायचं आहे. 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जेवढं तिखट हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरं घातलेला आहे, 1 चमचा ओवा घातलेला आहे. इथं मी 4-5 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. या कढीपत्त्याच्या पानामुळे पुऱ्यांना चव छान येते. आता आपल्याला हे वाटण पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक वाटायचं नाही, असं मोठं वाटून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आता पुरीसाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते एक बाउल घेतलेलं आहे. बाउलमध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. असं मोजून पदार्थ जर बनवला तर अगदी परफेक्ट बनवून तयार होतो. मेजरिंग कप नसेल तर तुम्ही इथं वाटीचं प्रमाण मोजून घेऊ शकता. अर्धा कप इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी 2 चमचे बारीक रवा घातलेला आहे. बारीक रव्यामुळे पुऱ्या ह्या खुसखुशीत बनून तयार होतात आणि जास्त वेळ टम्म फुगलेल्या राहतात. बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरमध्ये वाटून घालू शकता. अर्धा कप इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता इथे मगाशी वाटलेलं वाटण घेतलेलं आहे. चिमूटभर हिंग घातलेला आहे. 1 चमचा हळद घातलेली आहे. इथं आपल्याला 2 चमचे तीळ घ्यायचे आहेत. तिळामुळे पुऱ्या ह्या खमंग बनून तयार होतात. इथं मी 2 चमचे कडकडीत गरम केलेलं मोहन बनवून घेतलेलं आहे. मोहनमुळे पुऱ्या ह्या कमी तेलकट बनवून तयार होतात. आता हे मोहन पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. या पुऱ्या तुम्ही लहान मुलांच्या डब्यालाही देऊ शकता. अगदी प्रवासाला बाहेर कुठे जाणार असेल तर बनवून घेऊ शकता. 4-5 दिवस आरामात छान टिकतात. इथं आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर आपल्याला जास्त प्रमाणात घालायची आहे.
चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून पुरीला मळतो तसं घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पीठ पातळ मळायचं नाही, नाहीतर पुऱ्या ह्या तेल जास्त पितात, त्यामुळे पीठ मळताना अत्यंत काळजीपूर्वक घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. याच प्रमाणात असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये रवा घातला होता, त्यामुळे या पिठाला 10 मिनिटं रेस्ट द्यायची आहे. रवा छान फुलतो. 10 मिनिटं झालेले आहेत, बघू शकता आपलं पीठ सॉफ्ट बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. इथं तुम्ही पोळपाटाला तेल लावून लाटून घ्यायचं आहे. इथं तुम्ही छोटे छोटे गोळे भरून एक एक पुरी लाटून घेऊ शकता, नाहीतर मग अशी मोठी लाटी तयार करून आपल्याला झाकणाने किंवा कुकी कटरच्या साहाय्याने या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. इथं मी झाकणाच्या साहाय्याने पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. अशा पुऱ्या बनवल्या की सगळ्या एकसारख्या बनवून तयार होतात. बघू शकता या साईजच्या पुऱ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. जास्त पातळही नाही, जास्त जाडही लाटायच्या नाही. मीडियम साईजमध्ये आपल्याला ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. अशाच मी सगळ्या पुऱ्या इथे लाटून कट करून घेतलेल्या आहेत. पीठ आपलं घट्ट मळून बनवल्यामुळे पुऱ्या आपल्या छान लाटल्या जातात, अजिबात चिटकत नाहीत आणि लाटताना आपल्याला पिठाचीही गरज पडलेली नाही. आता मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळताना आपल्याला तेल कमी गॅसवरही तळायच्या नाहीत आणि जास्त फास्ट गॅसवरही तळायच्या नाहीत. मध्यम गॅसवर आपल्याला ह्या सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
मध्यम गॅसवर पुऱ्या तळल्यामुळे पुऱ्याला छान असा गोल्डन कलर येतो. याच प्रकारे आपल्याला इथं सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आषाढ महिन्यामध्ये छान असा पाऊस पडतो, अशा मस्त खमंग तळलेल्या पुऱ्या तुम्ही चहासोबत खाऊ शकता किंवा अशाही खाऊ शकता. खूप चविष्ट लागतात. प्रत्येक पुरी ही फुगली जाते, तुम्ही बघू शकता. इथं जर तुमची कढई मोठी असेल तर तू एक साथ 3 ते 4 पुऱ्या तळून घेऊ शकता. याप्रमाणे इथं मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, अत्यंत खमंग, खुसखुशीत, कमी तेलकट अशा पुऱ्या आपल्या बनवून तयार आहेत. या पुऱ्या दह्यासोबत खायला अत्यंत अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. बघू शकता, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिल्यांदा माझ्या चॅनलला व्हिजिट करत असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे आणखीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळतील.